सांगतो त्या ठिकाणी एकतर मला माझं शरीर या उपोषणामुळे साथ देत नाही, परंतु माझी मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विनंती आहे की मी असं नसन माहीत नाही, परंतु समाजाची एकजूट फुटू देऊ नका.
हे मराठ्यांचं वादळ आता मुंबईला निघाल्यानंतर कशा पद्धतीनं चित्र असेल, कोण कोण कुठे कसे सहभागी होतील आणि आत्ताची तुम्ही आढावा घेतला असेल?
काय
हे मराठ्यांचं वादळ इथून निघाल्यानंतर ते कुठून कुठून कसे सहभागी होतील त्याचा सगळा आढावा घेतला असेल, काय नियोजन आहे?
आम्ही आढावा मागच घेतलेला आहे. यांचं जे अडवायचं किंवा ट्रॅपचं कुठं येऊ द्यायचं नाही द्यायचं हे ज्यावेळेस त्यांचे विषय सुरू होते तेव्हापासूनच आम्ही सुद्धा काही गोष्टी ठरवून घेतलेल्या आहेत. मी मीडियासमोर जाहीर सांगायला सुद्धा कधी मागं बघितलेलं नाही, पण आत्ताच नको. त्यामुळं आम्ही टप्पे पाडले आहेत आमचेसुद्धा. तुम्ही जर तुमचे टप्पे पाडू शकतात तर आम्हीसुद्धा आमचे टप्पे पाडलेले आहेत. मी तुम्हाला 5-6 दिवसापूर्वी सांगितलं असं अशाच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, इथून मी एकटा निघतोय का 5,000 निघतात का 10,000 निघतात का 1 लाख निघतात, मुंबईजवळ आल्याच्या नंतर तुम्हाला करोडोत तो आकडा दिसणार आहे. कारण आम्हाला काही पेश शिल्लक ठेवणं गरजेचं आहे. यांनी खरंच सामंजस्याच्या भूमिकेनं मार्ग काढायचा आहे का आणखीन काही, त्यामुळं आम्हीसुद्धा काही मागं काय पुढं, आम्ही 2-2 3-3 खिंडा लढवणार आहेत. त्यावेळेस गेलेले पोरं मराठा आरक्षणाचे मुंबईत खिंड लढवणार आहेत. आमच्या माता मावल्या इथं करोडोच्या संख्येनं राज्यभर आपण आपल्या तालुक्यात जिल्ह्यात लढणार आहेत. कुठं सरकारची भूमिका काय त्याचा सारासार सगळा विचार करून अनेक पलीकडच्या मुंबईच्या बाजूनही अलीकडे येण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि मराठीही त्या ताकदीनं धावून येतील. पण मराठ्यांना माझी विनंती, आता ही शेवटची लढाई आरपारची, आता घरी राहू नका. जे मुंबईला येणार आहेत ते सोबत चला, जे पाठीमागून येणार आहेत ते 26 तारखेला या. परंतु जे पोरं आज मुंबईला निघाले यांना वाटं लावण्यासाठी गावागावातले मराठे सोबत राहा एक दिवसासाठी, ही मात्र सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे. आणि सगळ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करा, कोणी कोणाची वाट बघू नका. प्रत्येकानं स्वयंसेवक बना, आपल्या आजूबाजूला कोणी काही केलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांना घ्या. कोणी उद्रेक जाळपोळ करायचा प्रयत्न करेन त्याला उचलून पोलिसाच्या गाडीत टाकून द्या, कारण ही जबाबदारी आपली आहे. सगळ्यांना शांततेत चालायचं आहे, कोणी कोणाच्या वाहनाला धक्का लागू देऊ नका, कोणी कोण आपल्यापासून कोणाला दुखापत होईल याची काळजी घ्या. आपलं हातरायचं पांघरायचं सगळं जेवणाचं साहित्य सोबत ठेवा, फक्त शांततेत चला, गाड्यामध्ये अंतर ठेवून चला, शांततेत राहा. कोणी दारू व्यसन असं काही कोणी करायचं नाही, कोणी वाद या पायी चालताना रॅलीत करायचा नाही. सगळ्या नियमाची काळजी घेऊन आपले मराठ्याचे आपण आपले भाऊ इथे एकमेकाचे, म्हणून कोणी कोणाविषयी राग व्यक्त करायचा नाही, सगळ्यांनी एका लाईनीत चालायचं.
सामंजस्याचं म्हणाले, काल संध्याकाळपर्यंत किंवा आत्ता या क्षणापर्यंत राज्य सरकारकडून काही चर्चा झालेली आहे का? काही तुम्हाला बोलणं झालंय का तुमच्याशी?
नाही नाही, काय बोलणं झालेलं नाही, काय नाही. आणि बोलण्याची काय आवश्यकता बी नाही, बोलणं झालं पण नाही, काय आवश्यकता पण नाही. आम्हाला काय म्हणायचं त्यांना माहिती आहे, काय चर्चा आहे हे पण माहिती आहे. आता फक्त जे ठरल्याप्रमाणे मुंबईत तुम्हाला 3 करोडपेक्षा जास्त मराठा दिसणार आणि येताना आरक्षण घेऊन येणार, याच्यावरती त्यावेळेसही ठाम होतं, आज पण आहे.
पण का असं का म्हणता तुम्ही की बोलण्यात अर्थ नाही?
नाही नाही, काय किती दिवस चर्चा असते, चर्चा किती दिवस असते, चर्चा चर्चातच ताण आहे. त्यापेक्षा मीच आता असा थोड्या वेळानं समाजाशी चर्चा करून डिसिजन घेणार आहे की शक्यतो जर मी आता थोड्या वेळात येणार आहेत आणखीन भरपूर लोक, आणखीन निघायचा वेळ झाला नाही, त्यामुळं कोणी आंघोळ्या करतायत, कोणी गावाकडून निघतायत, कारण यायला खूप वेळ होणार आहे लोकांना, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मी आल्यावरच विचार घेणार आहे. शक्यतो इथूनच मुंबईपर्यंत आमरण उपोषण करत जायचं, हे शक्यतो मी समाजाला आता विचारून निर्णय घेणार आहे की इथूनच आमरण उपोषण करत करतच मुंबईपर्यंत जायचं. आता जीव हो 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 जीव,
हे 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 फार मोठं विधान आहे तुमचं की इथून तुम्ही उपोषण करतच जाणार म्हणजे काय, ते जरा सांगा आम्हाला.
कारण शेवटी आता समाजासाठी जीव अर्पण केला तर मुंबईत गेल्यावर तर करायचंच आहे, पण शक्यतो मी विचारतो समाजाला आल्याच्या नंतर की शक्यतो मी बसलो जे काय असेल त्यातूनच आमरण उपोषण करतच मुंबईला जायचं. 26ला म्हणजे इथूनच सुरू, 26लाही करायचं आणि तिथंही करायचं. जेव्हा जीव अर्पण केला आणि तेव्हा सरकार जर मराठ्यांना वेठीस धरणार असलं तर आपलंही सगळा जीव पणाला लावायचा आपण बी ठरवलं आता.
पण शक्य आहे का? कारण एका ठिकाणी उपोषण करणं, बसणं आणि चालत जाणं उपोषण करत, हे शक्य आहे का?
त्यात गाडा घेऊ आम्ही किंवा मग काय करता येईल ते करू, पण समाज शेवटी मोठा आहे आणि या समाजाच्या न्यायासाठी सरकार जाणून बुजून जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असून मराठ्यांना आरक्षण देणार नसेल तर कुठंतरी जीवाची बाजी लावून जीवावर उद्धार होऊन या गोरगरिबांच्या लेकराला मोठं करण्यासाठी आपल्याला एक टोकाचं पाऊल, हे गोरगरिबांचे मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला कुठंतरी टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे. म्हणून आपला जीवच आपण जर समाजाला अर्पण केला तर जीवाची काय काळजी करायची. म्हणून शक्यतो मी सगळ्यांना विश्वासात घेऊन मी शक्यतो इथूनच आमरण उपोषणाची घोषणा करून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत निघण्याची माझी तयारी. 26ला गेल्यावर तर बसायचंच आहे, त्यापेक्षा आत्ताच बसलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे. कधीतरी तिथं गेल्यावरही जीवाची बाजी लावायचीच आहे, मग आत्तापासूनच लावली म्हणून काय प्रॉब्लेम आहे.
काल मुख्यमंत्री असं म्हटले होते की सरकार सकारात्मक आहे, तुम्ही सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे.
सामंजस्याचीच भूमिका होती म्हणून 7 महिने वेळ दिलेला आहे. आम्ही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आहे, याच्यापेक्षा काय करणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता ऑनलाईन बैठक घेणार आहेत. आपण काही प्रतिनिधी सहभागी होणार का? काही चर्चा करणार का? मराठा आरक्षणाच्या संदर्भात ते बैठक घेणार आहे.
काय ते चर्चात काहीच नाही आहे. त्या चर्चेत जर 54 लाख नोंदी मिळालेल्या असून प्रमाणपत्र मिळत नाहीत, 54 लाखांच्या परिवाराला मिळत नाहीत, तर त्या चर्चेत काय. त्यापेक्षा शेवटी आम्हालाच टोकाचा संघर्ष करावा लागणार.
पाटील, तुम्ही असं म्हणताय की 54 लाख नोंदी असणाऱ्यांना अगोदर प्रमाणपत्र द्या. जर सरकारने या सगळ्या काळामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली तर?
23 डिसेंबरपासून आत्तापर्यंत करू शकत होते. जाणून बुजून मराठ्यांच्या लोकांचं वाटोळं करायचं हे सरकारचं स्वप्न दिसतं. त्यामुळं आम्हाला आता टोकाचं लढल्याशिवाय पर्याय आणि ते देतील अशी आशा तरी कशी धरावी? कोण कोण विरोधात आहे, कोण कोण मराठा आरक्षणाच्या बाजूने, यामुळे काही अडचणी येत आहेत. त्यापेक्षा आपणच आता लढलं पाहिजे. सामंजस्याच्या भूमिकेला मुख्यमंत्री साहेबांच्या आम्ही कधीच साथ दिली नाही. त्यांनी 30 दिवसाचा वेळ मागितला, आम्ही 30-40 दिवसाचा दिला. त्यांनी 3 महिन्याचा मागितला, आम्ही 3 महिन्याचा दिला. त्यानंतर त्यांनी 2 महिन्याचा 24 डिसेंबरपर्यंत मागितला, आम्ही 2 डिसेंबरपर्यंत सुद्धा 24 डिसेंबरपर्यंत सुद्धा वेळ दिला. आता 23 डिसेंबरला आम्ही घोषणा केली की आपण मुंबईला चाललो आहे. आता 23 डिसेंबर ते 20 जानेवारी म्हणजे 2-3 दिवसांनी हा सुद्धा महिना आहे. याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? आमची काय चूक आहे? आमची काय चूक आहे? आम्ही जर गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळावा म्हणून इतका वेळ दिला आणि इतका वेळ दिलेला असताना सरकार 54 लाख प्रमाणपत्र देणार नसेल आणि त्याच्या परिवाराला देणार नसेल, आमच्या त्या 54 लाखाला आणि परिवाराला दिलं तर आजच 2 ते 2.5 कोटी मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होतं. तुम्ही जाणून बुजून देणार नसाल तर मग मुंबईत जाऊन पण उपोषणालाच बसणार आहे. त्यापेक्षा इथूनच आमरण उपोषण केलं म्हणून फरक काय पडला?
तुम्ही म्हणताय की